Manoj Jarange Patil यांनी हा निर्णय का घेतला असेल आणि हा निर्णय समाजाला त्यांना का द्यावा लागला असेल या दृष्टीनं जर आपण विचार केला तर त्यामागचं प्रमुख आणि एकमेव कारण असं आहे.
अमका अमका याला उमेदवारी देण्यात यावी. ए ही काय पद्धत आहे? राष्ट्रीय पक्ष काढा का म्या? त्यांना हुजरेगिरी प्रत्येक वेळेस करायला लागली लागलेली नेत्याची आणि पक्षाची, यांच्यापासून फटका बसू शकतो.
काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा उमेदवार उभे करण्याविषयी आणि लोकसभा निवडणूक लढण्याविषयी जो निर्णय दिला त्या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. अनेकांची इच्छा होती की मराठा समाजाची ताकद अमुक अमुक आघाडीसोबत, तमुक तमुक पक्षासोबत एकत्र आली तर मराठा उमेदवार निवडून येतील, आपल्या विचाराची माणसं निवडून देता येतील. अनेक क्लुप्त्या, अनेक मार्ग राजकारणाकडे घेऊन जाणारे या निमित्ताने पुढे आले होते. अनेक विचारधारा या निमित्ताने जुळून आल्या होत्या. परंतु या सगळ्यांच्या आशा, अपेक्षा आणि त्यांचे जे काही विचार होते या सगळ्याला काल जरांगे पाटील यांनी अतिशय तज्ज्ञ बुद्धीने आणि समर्पकतेनं कोणालाही नाराज न करता, कोणालाही राग येणार नाही अशा पद्धतीनं तोडगा काढला आणि हा विषय एकदाचा संपून टाकला. खरं तर हे अनपेक्षित होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं आणि त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं, स्पष्ट सांगून टाकलं की मराठा समाजाच्या एकत्रीकरणाचा आणि एकोप्याचा मूळ हेतू आणि उद्देश हा फक्त आरक्षण मिळविणे आहे. मग उद्या सत्ता कोणाचीही येऊ, सरकार कोणाचंही असो, अंतिम ध्येय हे फक्त मराठा आरक्षण मिळविणं हेच आहे. राजकारण हा प्रमुख हेतू मराठा समाजाच्या ऐक्याचा नाही हे पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी सिद्ध करून टाकलं आणि त्यामुळे त्यांची प्रतिमा एका कसदार योद्ध्याच्या आणि सेनापतीच्या आणि समाजनायकाच्या स्वरूपामध्ये लोकांच्या मनामध्ये घट्ट झाली हे मात्र या ठिकाणी विसरून चालणार नाही. Manoj Jarange Patil यांनी हा निर्णय हा निर्णय समाजाला त्यांना का द्यावा लागला असेल या दृष्टीनं जर आपण विचार केला तर त्यामागचं प्रमुख आणि एकमेव कारण असं आहे, ज्या मराठ्याच्या ज्या मराठा समाजाच्या आणि मराठा समाजातल्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये राजकारण, पक्ष आणि नेता रुजलेला नाही असा एकही माणूस सापडणार नाही.
आणि त्यामुळे प्रत्येकाची निष्ठा, प्रत्येकाचा नेता, प्रत्येकाचा पक्ष हा ठरलेला आहे. आणि जर जरांगे पाटील यांनी अपक्ष उमेदवार उभा केला आणि ठराविक एका पक्षासोबत किंवा ठराविक एखाद्या आघाडीसोबत जर पाठिंबा दिला आणि त्यांचा पाठिंबा घेतला तर साहजिकच आहे की उरलेले लोक हे नाराज झाले असते आणि ते जरांगे पाटलापासून आणि मरा एकूणच मराठा आरक्षणाच्या मूळ हेतूपासून दूर गेले असते. ही भीती, ही साशंकता सर्वाधिक होती आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी हा जो निर्णय घेतला तो निर्णय एकतर समाजाच्या मनात जे पेरलेलं आहे आणि जो एकोपा निर्माण केलेला आहे त्याला धोका निर्माण झाला नाही पाहिजे आणि लोक सामाजिक भूमिकेपासून एकमेकामध्ये आणि एकमेकांच्या विषयी जी जवळीकता निर्माण झाली त्यापासून दूर गेले नाही पाहिजे. या दृष्टीने त्यांनी जी भूमिका घेतली ही खरोखरच प्रशंसनीय आहे. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. परंतु त्याबरोबर त्यांनी हेही सांगितलं की आपल्यांना ज्यांनी त्रास दिला, आपलं आरक्षण मिळता मिळता ज्यांनी रोखलं त्यांना धडा मात्र शिकवायचा आणि त्यांना या मतदानाच्या माध्यमातून परास्त करायचं हे मात्र ते सांगायला विसरले नाही. म्हणजे त्यांनी भूमिका जरीही घेतलेली असली तरी मराठा आरक्षणाचे जे शत्रू आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून दिलीच पाहिजे हा निर्वाणीचा कडक इशारा देखील त्यांनी याही वेळी द्यायला विसरलेले नाहीत. म्हणून आता खरी भूमिका ही आता स्वतःची आहे, मराठा समाजातल्या प्रत्येकाची आहे आणि जरांगे पाटलांनी दिलेला आदेश, दिलेली सूचना अंमलात आणण्याचा आहे. म्हणजे त्यांना जरी निवडणुका लढायच्या नसल्या आणि त्यांनी जरी या वेळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपले उमेदवार उभे केले नसले तरीसुद्धा राजकारणापासून ते दूर गेलेले नाहीत असं म्हणावं लागेल. शेवटी मूळ विषय हा राजकारणाजवळ येऊनच ठेवतो. आपण जरी आपल्या अंगावरील राजकीयत्वाची वल्कलं आणि झुली दूर केल्या तरी मनातलं राजकारण आपल्याला दूर करता येत नाही. शेवटी निर्णय काय तो घ्यावाच लागतो आणि म्हणून शेवटचा निर्णय म्हणून त्यांनी हा आदेश मराठा समाजाला दिलेला आहे. मतदान तुम्हाला जिथं करायचं तिथं करा, परंतु ज्यांनी मराठा आरक्षण रोखलं आहे, ज्यांनी मराठा आरक्षणामध्ये अनेक व्यत्यय आणले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवायला विसरू नका, हे मात्र कळकळीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासमोर हा प्रश्न येतो की आपण याची अंमलबजावणी किती करणार आहोत आणि या अंमलबजावणीवरती आपण किती खरे उतरणार आहोत. शेवटी आपल्याला मतदान करताना का होईना पक्ष दूर सारावा लागेल, नेता दूर सारावे लागेल आणि आपली निष्ठा बाजूला सारावी लागेल आणि समाजाचा हिताचा निर्णय आपल्याला पुन्हा एकदा घ्यावा लागेल. हेच यामागील मूळ तत्त्व आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.
आणि तुम्ही काही केलं तरी समाज आता फुटत नाही. उलट तुम्ही उघडे पाहता, पण मी बोलत नाही, तुमची इज्जत झाकीत आणखी. मराठ्याचे आपल्या जातीची आपण इज्जत काढायची नाही किंवा त्याला उघडं पाडायचं नाही म्हणून तुमची इज्जत झाकीत. आपल्यातला आपल्यातला राजकारणी काढावं लागणार. आपल्या रक्तात राजकारण आहे मराठ्यांचे. तुम्हाला झालंय काय? काय झालं तुम्हाला? काही लोक माझ्याकडे फोनवर येतात, काही जण प्रत्यक्ष येतात. काय सांगत येत? अपक्ष नको, अपक्ष दिला तर त्यो निवडून येईन, त्यो पडन. तुम्हाला ठेका दिला का त्यो पडन निवडून यायचा? हा, तुम्हाला ठेका दिला? तुमची ताकद तर दिसेल ना अपक्षावर, ताकद तर दिसेल ना तुमची. तुम्हाला काय ठेका दिला? तुम्हाला किती दिवस राजकारणाकडून बोलायचं रे? तुम्हाला किती दिवस राजकारणाची पक्षावाल्याची बाजू वाढायची?